शिक्षण आता फक्त गुण, अभ्यासक्रम किंवा वर्गखोल्यांपुरते मर्यादित राहिलेले नाही. आज शाळांवर अधिक मोठी जबाबदारी आहे. आत्मविश्वासू मन, भावनिकदृष्ट्या संतुलित मुले आणि भविष्यासाठी तयार असलेले विद्यार्थी यांचे संगोपन करणे. शिक्षकांनी एकाच वेळी शिकवणे, मार्गदर्शन करणे, कल्याणाला पाठिंबा देणे, कागदपत्रे व्यवस्थापित करणे आणि पालकांना गुंतवून ठेवणे अपेक्षित आहे. दरम्यान, मुले सतत उत्तेजना, दबाव आणि लक्ष विचलित करण्याच्या जगात वाढत आहेत. अनेकदा थांबण्यासाठी, चिंतन करण्यासाठी आणि खरोखर शिकण्यासाठी साधनांशिवाय. शिक्षण, कल्याण आणि जबाबदारीच्या या छेदनबिंदूवर एका नवीन दृष्टिकोनाची आवश्यकता आहे. CuddleLiko हे मुलांसाठी एक समग्र एआय इकोसिस्टम म्हणून डिझाईन केलेले आहे. शिक्षण, भावनिक संतुलन, सर्जनशीलता आणि वाढ यांना समर्थन देणे. शिक्षक आणि संस्थांच्या मध्यवर्ती भूमिकेचा आदर करताना. हे शिक्षक बदलण्याबद्दल नाही. हे शाळांना सुरक्षित, जबाबदार आणि उद्देशपूर्ण तंत्रज्ञानासह सक्षम बनवण्याबद्दल आहे. आज आदरणीय शिक्षण नेते, मुख्याध्यापक आणि शिक्षकांच्या उपस्थितीत आम्ही तुम्हाला CuddleLiko मुलांना आणि त्यांच्या सभोवतालच्या परिसंस्थेला कसे समर्थन देते हे जाणून घेण्यासाठी आमंत्रित करतो. CuddleLiko मध्ये आपले स्वागत आहे.